आता आम्हाला फसवायचं नाही आहे, मराठा समाजाची दिशाभूल करायची नाही. संविधानाच्या चौकटीत, कायद्याच्या चौकटीत कोर्टात टिकेल असं आरक्षण द्यायचं आहे. जरांगेंना विनंती राहील, थोडं त्या ठिकाणी संयमाने घ्या. आपला विजय दृक्क्षेपात आहे. आपल्या घाई गर्दीत मराठा समाजाला काही चुकीचं जाता कामा नये. मला वाटतं मी सभागृहातही सांगितलं, अशा प्रकारचं अवमान आंदोलनाच्या माध्यमातून कोणाचा होता कामा नये. शेवटी गिरीश महाजन मंत्री आहेत.
लाड जे आहेत, आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस, महाराष्ट्राच्या जनतेला काय मिळालं असं तुम्हाला वाटतं सत्ताधारी म्हणून?
नाही, सत्ताधारी म्हणून मराठा आरक्षणाच्या संदर्भात क्लिअरकट मुख्यमंत्र्यांनी दिशा सांगितली, विशेष अधिवेशन बोलवण्याची घोषणा झाली. विदर्भाच्या संदर्भात, प्रश्नांसंदर्भात आता देवेंद्रजी किंवा सरकार म्हणून जे उत्तर जाईल निश्चितच त्या ठिकाणी दिलासा देणाऱ्या गोष्टी होतील. यापूर्वीच अनेक प्रकल्प, सिंचनाचे प्रकल्प, विकासाचे प्रकल्प गतीनं सुरू केलेत, निधीचा तरतूद केले. कारण जलसंपदा मंत्री देवेंद्रजी आहेत, ऊर्जा मंत्री ते आहेत, वनमंत्री सुधीर भाऊ आहेत. त्याच्यामुळे सगळ्या विषयांना गतीनं काम नेण्याचं या ठिकाणी ठरवलं आहे. आणखी समारोपाप्रसंगी देवेंद्रजी निश्चितच या ठिकाणी दिलासा देऊन जातील.
चार दिवस मराठा आरक्षणावर सभागृहामध्ये चर्चा झालेली आहे, मात्र चोवीस तारखेच्या आधी काहीतरी मराठा आरक्षणावर तोडगा निघेल असं वाटत होतं, मात्र फेब्रुवारीची एक घोषणा केलेली आहे मुख्यमंत्री मंत्री महोदयांनी, भ्रमनिरास झालाय मराठा समाजाचा असा एक मेसेज गेलेला आहे.
असं नाही, मराठा समाजाला विश्वास आहे. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे दोन्ही मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे. कारण देण्याची मानसिकता देवेंद्रजींची होती, त्यांनी दिलं, कोर्टात टिकलं. एकनाथरावजी शिंदे साहेबांनी छत्रपतींच्या पदस्पर्शाला स्पर्श करून सांगितलंय, तर मराठा समाजाला माहीत आहे हे देतील, प्रामाणिक आहेत. आता आम्हाला फसवायचं नाही आहे, मराठा समाजाची दिशाभूल करायची नाही. संविधानाच्या चौकटीत, कायद्याच्या चौकटीत कोर्टात टिकेल असं आरक्षण द्यायचं आहे. त्याच्यामुळे माझी जरांगेंना विनंती राहील, थोडं त्या ठिकाणी संयमाने घ्या. आपला विजय दृक्क्षेपात आहे. आपल्या घाई गर्दीत मराठा समाजाला काही चुकीचं जाता कामा नये याची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे.
जरांगे पाटलांनी गिरीश महाजन यांच्यावर टीका केलेली आहे, फार एकेरी शब्दात त्यांचा उल्लेख केलेला आहे. कसं बघता त्यांच्या या वक्तव्याकडे, त्यांच्या या बोलण्याकडे कसं पाहता?
नाही, मला वाटतं मी सभागृहातही सांगितलं, अशा प्रकारचं अवमान आंदोलनाच्या माध्यमातून कोणाचा होता कामा नये. शेवटी गिरीश महाजन मंत्री आहेत, सरकारचा भाग आहेत, सन्मानाने बोललं पाहिजे. आणि जेवढं आपण एकमेकांविषयी सौहार्दाच्या वातावरणात राहू तेवढं आपल्याला चांगल्या प्रकारे त्यातनं आउटपुट मिळेल.
शेवटचा प्रश्न आहे, विदर्भाच्या प्रश्नासाठी हे अधिवेशन बोलवण्यात जातं, मात्र विदर्भाला काहीच मिळालं नाही असा लोकांचा समज आहे.
हां, नाही, मी आज विदर्भाला काय काय दिलं या संदर्भात आता भूमिका मांडली, सरकार पण मांडेल. आणि विदर्भाला खूप दिलेलं आहे, अजूनही अनेक अपेक्षा आहेत, त्यांची मागणी मी स्वतः सरकारी पक्षात असताना केले. उत्तरामध्ये देवेंद्रजी किंवा सरकार ते देईल.
निश्चितच हे होते प्रवीण दरेकरजी. यांनी सांगितलं की या अधिवेशनामध्ये सरकारने पुरेपूर जनतेला जे काही विकासाच्या माध्यमातून द्यायचं होतं ते द्याची देण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. शिवाय मराठा आरक्षण पूर्ण टिकण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे, त्यामुळे आम्ही एक मुदत वाढवून घेतलेली आहे असं आपल्याशी बोलताना मत व्यक्त केलेलं आहे. Vishnu Sanap, letsupp Marathi, Nagpur.